महाराष्ट्रात होणाऱ्या आगामी नगरपालिका, नगरपंचायत, जिल्हा परिषद, पंचायत समिती व महानगरपालिकांच्या निवडणुकीसाठी भारतीय जनता पार्टी महाराष्ट्र प्रदेशच्या वतीने प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या अध्यक्षतेखाली प्रदेश संचालन समितीची स्थापना करण्यात आली असून या समितीच्या कृषी क्षेत्र संपर्क समन्वयकपदी रामकृष्ण वेताळ यांची नियुक्ती करण्यात आल्याची माहिती भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी प्रसिद्धीपत्रकाद्वारे दिली आहे. राज्यभरात होणाऱ्या नगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती व महानगरपालिकांच्या निवडणुकीसाठी भारतीय जनता पार्टीच्या वतीने उमेदवार निश्चिती व निवडणूक रणनीती तयार करून त्याची अंमलबजावणी करण्याचे सर्वाधिकार या समितीकडे असणार आहेत. या प्रदेश संचालन समितीमध्ये मंत्री चंद्रशेखर बावनकुळे, मंत्री प्रवीण दरेकर, आमदार श्रीकांत भारतीय, माधवी नाईक, आमदार विक्रांत पाटील, माधव भंडारी, केशव उपाध्ये, नवनाथ बन, आमदार चित्राताई वाघ, आमदार प्रसाद लाड, आमदार योगेश सागर यांचा समावेश आहे. रामकृष्ण वेताळ यांची पक्षाने पक्षाने निवड केल्याबद्दल राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण, महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे, उच्च व तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांतदादा पाटील, खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले, सार्वजनिक बांधकाम मंत्री श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले, ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे, सातारा जिल्ह्याचे भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष आमदार डॉक्टर अतुलबाबा भोसले, आमदार मनोजदादा घोरपडे, भाजपा प्रदेश उपाध्यक्ष विक्रम पावसकर, भाजपा सातारा जिल्हा निवडणूक प्रमुख धैर्यशीलदादा कदम आदी मान्यवरांनी अभिनंदन केले.